कोतवालांसाठी सरसावले रविंद्र कोटंबकार पाटील. कोतवाल कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी रविंद्र कोटंबकार पाटील यांनी कसली कंबर. मागील अनेक वर्षापासून कोतवाल पदाचा चतुर्थ श्रेणी व इतर मागण्या शासन दरबारी प्रलंबित असून याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना वर्धा जिल्हा शाखा वर्धा तर्फे वर्धेच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलेल्या धरणे आंदोलनात साहसिक जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रविंद्र कोटंबकार पाटील यांनी सहभाग नोंदवत कोतवालांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून मागण्यासंदर्भात त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
कोतवाल संघटना यांचं आज आंदोलन आहे. या ठिकाणी मी स- रवींद्र कोटंबकर, साहसिक जनशक्ती संघटनेचा यांना पाठिंबा दर्शवितो की त्यांच्या मागण्या रास्त आहे. जेव्हा ब्रिटिशकालीन होते तेव्हा कोतवालांना नऊशे रुपये मानधन होतं आणि पटवाऱ्याला तेवीसशे पन्नास होतं. असे असताना सुद्धा आज कोतवाल हे त्यांच्या चतुर्श्रेणीपासून वंचित आहे. शासनाने ही मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी, अन्यथा हे आंदोलन भविष्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात करण्यात येईल आणि साहसिक जनशक्ती संघटना यांना कायमस्वरूपी पाठिंबा राहील. जोपर्यंत यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही यांच्यासोबत राहू. जय हिंद, जय भारत.
मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news channel, Wardha.